नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झटपट होणारी इडली कशी बनवायची. तर ही इडली मी आगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार अशी ही इडली आपली असणार आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी उडदाची डाळ भिजवून घेतलेली आहे, तांदूळ भिजवून घेतलेला आहे. हा तांदूळ मी दोन दिवस भिजवून घेतलेला आहे. ही उडदाची डाळ एक दिवस भिजवून घेतलेली आहे. तर या मेजरमेंट कपाने मी एक कप उडदाची डाळ भिजवून घेतलेली आहे आणि याच मेजरमेंट कपाने मी दीड कप तांदूळ भिजवून घेतलेला आहे. तर ही भिजून उडदाची डाळ आपली दोन कप झालेली आहे. तांदूळ दीड कप भिजवला होता तर तो दोन कप झालेला आहे. टोटल आपली चार कप झालेले आहे याचं प्रमाण. इडली बनवण्यासाठी इथे तुम्ही तांदूळ कोणताही वापरू शकता. तर हा तांदूळ मी रेशनचा घेतलेला आहे. हा दोन दिवस भिजवून तो स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे. इथे मी डाळ ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला उडीद डाळ आणि तांदूळ एकत्र बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये ही डाळ काढून घेऊया. डाळ मिक्सरच्या भांड्यात काढलेली आहे. आता तांदूळ काढून घ्यायचा. इडली बनवण्यासाठी आपल्याला रवाळ असं बारीक करून घ्यायचं आहे. तर बारीक करताना याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं आणि रवाळ बारीक करून घेऊया. तर आता मी बारीक करून घेते. बघू शकता इथे बारीक केलेलं आहे. तर अगदी रवाळ असं बॅटर बारीक केलेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी पण बघू शकता, लागेल तसं पाणी टाकून अगदी परफेक्ट इथं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर आता एका भांड्यात काढून घ्यायचं. तर याच प्रकारे आता आपण सर्व तांदूळ आणि डाळ बारीक करून घेऊया. बघू शकता इथे डाळ आणि तांदूळ सर्व आपलं बारीक करून झालेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी रवाळ आणि मस्त असं बारीक झालेलं आहे. या बॅटरवरती झाकण झाकून दहा मिनिटं हे बॅटर फक्त मुरवून घ्यायचं. इडलीचं बॅटर मुरवण्यासाठी फक्त दहा मिनिटांसाठी ठेवलं होतं, ते आता झाकण काढून घेऊया. या बॅटरमध्ये टाकूया चवीनुसार मीठ, याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा लिंबूचा रस. लिंबूचा रस आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकला तर स्किपही करू शकता. या बॅटरमध्ये टाकायचा एक चमचा इनो. तर इनो टाकल्यामुळे Idli आपली जाळीदार फ्लफी अशी मऊसूत जाळीदार पांढरी शुभ्र होणार आहे. तर इथे मी अर्धा चमचा घेतलेला आहे, आणखी आपल्याला अर्धा चमचा टाकायचा आहे. तर टोटल इथे मी एक चमचा इनो टाकलेला आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी याच्यावरती पाणी टाकून घेऊया. मस्तपैकी एक दिशेने हे बॅटर फेटून घ्यायचं. या बॅटरला फेटून फेटून हलकं करून घ्यायचं. लागत असल्यास याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता तुम्ही. थोडंसं इथे मी पाणी टाकणार आहे, जेणेकरून इथे आपल्याला इडलीसाठी लागणारं परफेक्ट बॅटर तयार करायचं आहे. आणखी थोडंसं टाकूया पाणी. तर बघू शकता इथे याची कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित परफेक्ट अशी इडलीसाठी लागणारी तयार झालेली आहे.
झटपट Idli बनवण्याच्या मी तुम्हाला काही खास टिप्स देणार आहे. टिप्स नंबर वन, इडलीच्या बॅटरमध्ये इनो टाकल्यामुळे हे बॅटर रात्रभर ठेवून पीठ फुगवून घ्यायची गरज अजिबात भासत नाही. टिप्स नंबर दोन, इडलीच्या बॅटरमध्ये इनो टाकल्यानंतर बॅटर आपलं तयार झाल्यानंतर Idli झटपट अशी बनवून घ्यायची आहे. टिप्स नंबर तीन, या पद्धतीने तुम्ही अगदी एक दिवसभर डाळ व तांदूळ भिजवून झटपट होणारी Idli बनवून खाऊ शकता. Idli बनवण्यासाठी एकीकडे मी गॅसवरती पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्याच्यावरती झाकण झाकून ठेवायचं. पाणी उकळेपर्यंत इडलीच्या डिशमध्ये बॅटर भरून घेऊया. तेल लावून इडलीच्या डिश तयार करून घेऊया. तयार डिशमध्ये इडलीचं बॅटर भरून घ्यायचं. इथे आपल्या डिश भरून तयार झालेल्या आहेत. एकीकडे आपलं पाणीही उकळलेलं आहे, झाकण काढून घ्यायचं. झाकण काढल्यानंतर Idli पात्रात एक एक डिश ठेवून घ्यायच्या. झाकण झाकून इडल्या चार ते पाच मिनिटं वाफवून घ्यायच्या. चार ते पाच मिनिटं झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं. Idli वाफवून झाल्यानंतर चेक करायची आहे. इथे बघू शकता Idli चेक केल्यानंतर सुई आपली क्लीन येते, म्हणजे Idli आपली व्यवस्थित वाफवून झालेली आहे. Idli पात्रातून तयार झालेल्या इडलीच्या डिश बाहेर काढून घ्यायच्या. मिनिटभर थंड करून इडल्या बाहेर काढून घ्यायच्या. तर एका काटा चमच्याच्या साहाय्याने इडल्या काढून घ्यायच्या आहेत. मोकळ्या केलेल्या इडल्या एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या. सर्व इडल्या बनवून इथे मोकळ्या करून काढून एका बाउलमध्ये घेतलेल्या आहेत.
येथे बघू शकता पांढऱ्या शुभ्र मऊ लुसलुशीत जाळीदार इडल्या इथे मी बनवून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इडलीसोबत खाण्यासाठी इथे मी सांबर व खोबऱ्याची चटणी बनवून घेतलेली आहे. सांबर व खोबऱ्याची चटणी ही रेसिपी कशी बनवायची आहे याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याची तुम्ही रेसिपी पाहू शकता. तर येथे बघू शकता पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत जाळीदार अगदी इडली तयार झालेली आहे. ही इडली मी प्रेसही करून दाखवलेली आहे. तर बघू शकता इथे अगदी मस्त जाळीदार भरपूर लुसलुशीत मऊ अशी तयार झालेली आहे. तर ही इडली मी तुम्हाला तोडूनही दाखवणार आहे. तर बघू शकता इथे खूप अशी जाळीदार मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे. थोडी मी प्रेसही करून दाखवणार आहे. तर बघू शकता इथे प्रेस केल्यानंतर ही इडली दबली जाते, परत आहे त्या स्थितीमध्ये येते, अगदी लुसलुशीत मऊ झालेली आहे. इथे आपली मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र जाळीदार स्पंजी इडली तयार झालेली आहे. झटपट होणारी इडली रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.